नमस्कार, आज आपण पाहूयात लांबीची एकके कोणकोणती आहेत व त्यांचा उपयोग कसा होतो. आपल्याला दैनंदिन जीवनात बऱ्याच गोष्टी मोजण्यासाठी एकके यांचा वापर होत असतो. जसं की दोन शहरातील अंतर मोजण्यासाठी आपल्याला हेक्टोमीटर किंवा किलोमीटर यांचा वापर होतो. आता आपण पाहूयात लांबीची एकके कोणकोणती आहेत. Kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre आणि मिलीमीटर. 10 मिलीमीटर बराबर 1 सेंटीमीटर, 10 सेंटीमीटर बराबर 1 डेसीमीटर, 10 डेसीमीटर बराबर 1 मीटर, 10 मीटर बराबर 1 डेकामीटर, 10 डेकामीटर बराबर 1 हेक्टोमीटर, 10 हेक्टोमीटर बराबर 1 किलोमीटर, 100 सेंटीमीटर बरोबर 1 मीटर, 1000 मीटर बराबर 1 किलोमीटर. आता यावर आधारित आपण एक गणित पाहूया. दोन गावातील अंतर 22 किलोमीटर आहे. त्यापैकी एका माणसाने 1800 डेकामीटर अंतर पार केले, तर किती अंतर शिल्लक आहे? लहान एककाकडून मोठ्या एकाकडे जाताना भागाकार करावा लागतो. डेकामीटर हे लहान एकक आहे व किलोमीटर हे मोठे एकक आहे. 1800 डेकामीटर, 1800 डेकामीटरचे रूपांतर आपल्याला किलोमीटरमध्ये करायचे. 1800 भागिले 100. बराबर 18 किलोमीटर. दोन गावातील अंतर 22 किलोमीटर होतं. त्यापैकी 18 किलोमीटर अंतर त्यांनी पार केलं. तर आता अंतर किती शिल्लक आहे? शिल्लक राहिलेले अंतर. बराबर 22 वजा 18 बराबर 4 किलोमीटर. तर 4 किलोमीटर अंतर शिल्लक राहिले आहे.